हाय हॅलो, तर नमस्कार. छत्तीसगडमध्ये आहे, हिंदी में भी बोलता हूँ. नमस्कार, छत्तीसगढ़ में है, nainpat जा रहे हैं, जहाँ की उल्टा पानी बहता है. कहाँ से बहता है, क्या बहता है, क्यों बहता है, बेहतरीन तुमको इंफॉर्मेशन देने वाला हूँ. साथ में मेरे दोस्तों हैं जो कि हमारे छत्तीसगढ़ के दोस्त हैं. ये शेरू भाई है, ये हमारा अजय भाई है, मैं है, आगे है, पीछे है. हमारा कैमरामैन जो है डी के दत्ता कराड़, वो भी साथ में है. महाराष्ट्र वालों को मराठी में बता रहा हूँ की हा जो तुम्ही घाट पाहताय, हा घाट आहे छत्तीसगडमधला सुप्रसिद्ध घाट, जो की इथं खतरनाक दिसतोय. कॅमेरामॅन पाठीमागं गाडी चालवते आणि खतरनाक घाट या ठिकाणी दिसतोय. nainpat जिथं की उलट पाणी वाहतंय, म्हणजे डोंगराच्या खालून वर पाणी वाहतंय. मग चमत्कार आहे का कुदरत का करिश्मा, हे पाहायचंय आणि ह्याचं सत्य पडताळण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहोत. समोर दोन गाडी चालती आहेत, पाठीमागे एक गाडी आहे, आम्ही एका गाडीवर आहोत. अं, लवकरच मी त्या संबंधित तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. धन्यवाद. प्रेक्षक नमस्कार, आणि तुम्ही पाहताय टीव्ही टेन वादळ वार्ताचं हे विशेष अपडेट, विशेष लाईव्ह.
देखो गाड़ी तो आएगी सीना।
भारत हा कृषी प्रधान देश आहे. या कृषी प्रधान देशामध्ये खूप असे राज्य आहेत, त्यापैकीच एक म्हणजे छत्तीसगड, जे की दोन हजार साली मध्य प्रदेश यापासून त्याचा एक भाग अलग झाला होता. तो छत्तीसगड दोन हजार साली या ठिकाणी झाला होता. इथे कुदरत का करिश्मा म्हणावा लागेल, म्हणजे आपण पाहू शकताय सध्या आपण छत्तीसगडच्या सरगुजा जिल्हा, त्यामध्ये nainpat जे तालुका आहे, जो तहसील आहे, जे तालुका आहे, तिथं आपण आहोत. आजपर्यंत आपण ऐकलं होतं, सोशल मीडियावर पाहिलं होतं किंवा न्यूजपेपरमध्ये पाहिलं होतं की कशा पद्धतीनं हे पाणी उलटं जात आहे. याचं नाव आहे उलटा पाणी. म्हणजे इकडं आपण तुम्हीही पाहू शकता, इथं हे जे पाणी आहे हे सगळं असं उलटं चाललंय. इकडं उतार कोणीकडे तुम्ही पाहू शकता. मी इथं उभा आहे डोंगरावर, इकडं पहा, मी डोंगरावर उभा आहे, इकडं उतार दिसतोय, इकडं पाहू शकता तुम्ही, इकडं उतार आहे. मग पाणी इकडं जायला हवं, मात्र पाणी हे इकडं जातंय, म्हणजे डोंगरावर जातंय, डोंगरावर पाणी जातंय. ही गोष्ट खरी आहे की खोटी आहे हे पाहण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो होतो, आपली टीम घेऊन या ठिकाणी आलो होतो. मात्र तुम्ही जर पाहिलं तर ही गोष्ट खरी आहे असं या ठिकाणी म्हणता येईल आपण, कारण पाहू शकता हे पाणी पहा. कॅमेरामॅनना विनंती करणार आहे की खरंच कुदरत का करिश्मा आहे की काही गुरुत्वाकर्षण शक्ती जी की जमिनी जमिनीमध्ये असते, त्या गुरुत्वाकर्षण शक्तीचा काही हा भाग इथं काहीतरी विशेष आहे, हे आपल्याला पाहण्यासारखं आहे. आता हे पहा किती उतार आहे, इकडे डोंगरावर पाणी चाललंय. हे पाणी कुठं जातंय तर डोंगरावर जातंय. कुदरत का करिश्मा म्हणायचं का चमत्कार म्हणायचं का अजून काही, डोंगरावर पाणी जाते, उलटा पाणी. सोशल मीडियावर संपूर्ण छत्तीसगडमध्ये संपूर्ण लोक उलटा पाणी म्हणजे इथं फिरण्यासाठी येतात. आपण देखील विशेष काय आहे, हे खरं आहे की खोटं आहे की फक्त भूल थापा आहे, याच्यासाठी इथं आलो होतो. आपण पाहिलं काही इथं प्रेक्षक मंडळी जे की छत्तीसगडमधील आहेत ते देखील या ठिकाणी आलेले आहेत. त्यांच्या आपण थोडक्यात बाईट घेणार. क्या नाम है और क्या है उल्टा पानी? उल्टा पानी नाम से पूरी दुनिया चौंक गई है, ये क्या प्रकरण है?
ये तो हमें भी नहीं लगता कि ये क्या है, हमें भी लगता है कि ये कुदरत का करिश्मा है।
हम्म
जैसे कि आप देख सकते हैं यहाँ ऊपर है और इधर नीचे है, तो उधर का पानी, इधर का पानी जो उधर जाना चाहिए वो उधर का पानी इधर आ रहा है।
हम्म हाँ अच्छा, पहाड़ इधर नीचे है, हाँ हाँ, तो उधर जाता है. अच्छा, तो यहाँ देखने के लिए बहुत लोग आते हैं, उनकी क्या चर्चाएं होती है, सच है या झूठ है?
कहने के लिए तो सभी का मानना यही है कि जो कह रहे हैं, सुन रहे हैं आप, वही सही है।
हाँ सही है.
हम्म।
येणार आहोत म्हणजे त्यांना विचारणार आहोत की खरं आहे की खोटं आहे. अजूनही आपण पाहू शकताय, कॅमेरामॅन विनंती करतोय की डोंगरावर पाणी जात आहे. हे जे पाणी, कॅमेरामॅन समोर या, कॅमेरामॅन समोर या जवळ, पाणी एकदम डोंगरावर जात आहे. इकडं पाणी उतार आहे, इकडे उतारावर पाणी जाण्यापेक्षा पाणी इकडे डोंगरावर जाते, डोंगरावर जाते. ही शहानिशा करण्यासाठी आपण या ठिकाणी आलो होतो. वेळोवेळी तुम्हाला अशी अपडेट देत राहणार आहे. तुर्तास मी या ठिकाणी थांबतोय. कॅमेरा पर्सन दत्ता कराडसह मी बाप्पासाहेब भांगे, टीव्ही टेन वादळ वार्तासाठी छत्तीसगड.